मला आता हे व्हायरलमुळे जरा सर्दी ताप झालेला आहे.
हां. हां, हां. हे सगळीकडेच आहे आता.
हो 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 हो.
हां, हां.
तसं मला आजार काहीच नाहीये, काहीच आजार नाहीये. आहे ना स्वामी आहेत माझ्या पाठीशी.
अच्छा. स्वामी आहेत. हो तेच.
हो हो हो. मला काय, माझं वय 63 आहे, परंतु मला कसलाही आजार नाहीये बघा.
हां, हां. नाहीच राहणार, अशाच राहाल एकदम मस्त निरोगी.
हो हो हो. शुगर होती पण ती सुद्धा आता अगदी कमी झालेली आहे, अगदी कमी झालेली आहे.
अरे वा! किती छान.
हो हो हो. मला माहिती आहे माझ्या पाठीमागं स्वामी आहेत.
हो, खरंय, खरंय.
त्यामुळे मला कोणाचीही भीती वाटत नाही बघा.
नाहीच राहणार, नाहीच राहणार. सगळं छान असेल ताई तुमचं.
हो हो हो. हो, आहे आहे, सगळं व्यवस्थित आहे. मला ते ट्रेनमध्ये एकदा भेटलेले ना स्वामी रात्री 2 वाजता.
हं. हो, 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 हो.
मला जागा जागा मिळत नव्हती ना मला.
हो, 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 हो.
मी सारखी स्वामींचा धावा करत होते.
हां.
मला रात्री 2 वाजता मला म्हणजे जागा मला मिळाली.
हां.
इतकी गाडीला गर्दी होती तरी मला जागा मिळाली.
हां.
आणि नंतर मग 2 वाजता रात्री स्वामी आले आणि म्हणाले की आप यहाँ सोये है क्या?
हां.
मी म्हटलं हा. ऊपर क्या आपके आदमी है क्या, हसबंड है क्या? त्यांना कसं माहिती बरं की माझा नवरा झोपलाय म्हणून.
हां. हो.
हो, तर मी म्हटलं हा हा. मी म्हटलं आपकी जगह है क्या? तर इतके उंच माणूस होता तो आणि नारंगी कलरचं हे घातलं होतं, काय धोतर वगैरे घातलं होतं त्या माणसाने.
हां. हां.
रात्री 2 वाजले ते. म्हटलं बाई कोण माणूस आहे आणि कोण नाही, नाही का.
अच्छा.
म्हणून मी 2 मिनिटं बघितलं ना, 2 मिनिटात गायब झाले अहो ते.
हां, हां. अरे बापरे!
हो, 2 मिनिटात गायब झाले ते. आणि मला म्हटले की आप फिकीर मत करो, सो जाओ सो जाओ.
कमाल.
तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी 5 वाजता उतरले, तर 5 वाजेपर्यंत मी त्याच जागेवर होते, कोणी सुद्धा आलं नाही बघा त्या जागेवर.
ओह! हं. अरे वाह!
हा माझा अनुभव आहे बघा.
मग हा शेअर केला नव्हता का ताई तुम्ही?
मी तुम्हाला म्हणजे मला त्यावेळेला बोलायला जमत नव्हतं ना, बीपी माझा वाढत होता ना, म्हणून मी व्हॉट्सअपवर मेसेज केला होता तुम्हाला.
हां. हां. अच्छा, अच्छा, अच्छा. मग आता शेअर करायचा आहे हा?
हां. हो, करा ना, करा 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 करा.
हां. नाव सांगायचंय ताई?
हो चालेल, सांगितलं तरी चालेल. हो हो.
बरं, बरं. हां.
माझं नाव कल्पना उपशामे, कल्पना उपशामे.
बरं, बरं. मी शेअर करते हां ताई.
हो हो हो, चालेल चालेल, ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हो.